सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला मग मित्रांनो, पाहूया हलवा स्टफ फ्राय कसा बनवायचा तो. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, लिंबाचा रस, सुकं खोबरं, आलं लसणाची पेस्ट, मीठ, तेल, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद आणि आपला हलवा मासा. हलवा मासा पहा किती मस्त मोठा असा आहे, माझ्या पंजा एवढा आहे तो. त्याला मी व्यवस्थित असं साफ केलं आहे, डोकी काढली आहे आणि अशी एक चीर मारून घेतली आहे. त्याचप्रमाणे मागेसुद्धा मी असे चिरा मारून घेतला आहे, जेणेकरून स्टफ करायलासुद्धा व्यवस्थित अशी आपल्याला जागा मिळेल आणि जास्तीत जास्त आपण मसाला भरू शकतो. आता आपण माशाला मॅग्नेट करून घेऊया. त्याच्यासाठी मी त्याच्यावर लिंबू चोळून घेत आहे. व्यवस्थित असा लिंबू आपण चोळून घेऊया. जे आपण चिरा मारून घेतले आहेत माशावर त्यातसुद्धा व्यवस्थित असा पुढून मागून नीट प्रकारे आपण लिंबू चोळून घेऊया. लिंबू चोळून झाला आहे. त्याचप्रमाणे आता आपण माशाला हळद लावून घेऊया. हळदसुद्धा बघा व्यवस्थित अशी हातानेच मालिश करून घेतो तसं मस्तपैकी हळद लावून घेऊया. पहा, हळदसुद्धा व्यवस्थित अशी मी पुढून मागून आपण ज्या चिरा पाडल्या आहेत तिथूनसुद्धा व्यवस्थित अशी हळद लावून घेतली आहे. आता आपण त्याला जितका वेळ आपल्याकडे आहे तितका वेळ व्यवस्थित असं मॅग्नेट करून रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेऊया जो आपण स्टफ करणार आहोत. त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, पुदिना, भरपूर अशी कोथिंबीर, त्याचसोबत सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही सुकं खोबऱ्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जितका मसाला बनवायचा आहे त्याच क्वांटिटीमध्ये हे सगळे जिन्नस घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी त्यात आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड केली आहे आणि आता मी त्यात लिंबाचा रस टाकत आहे. आलं लसणाच्या पेस्टच्या ऐवजी तुम्ही साबूत आलं आणि लसूणसुद्धा घेऊ शकता. लिंबाचा रस मी जेमतेम 1 ते 1.5 चमचा अंदाजे असं घेतला आहे. सगळे जिन्नस वाटून घेऊया आणि त्याची पेस्ट तयार करूया. ह्या पेस्टमध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. जितकं सुकं आपण पेस्ट बनवू शकतो तितकी सुकी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
जो आपण स्टफिंग मसाला बनवत आहोत त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण स्टफिंग मसाला पुन्हा एकदा मीठ घालून वाटून घेऊया. मीठ आपण स्टफिंग मसाल्यात ह्याच्यासाठी घालत आहोत जेणेकरून तो मसाला आपल्याला नंतर अळणी लागू नये म्हणून. पहा, आपला मसाला तयार आहे. आपण तो आता एका भांड्यात काढून घेऊया. आपला मासा मस्त लिंबू आणि हळदमध्ये मॅग्नेट झाला आहे. त्याला आता मस्तपैकी मीठ लावून घेऊया. जसं आपण हळद आणि लिंबाचा रस लावून घेतला त्याचप्रमाणे त्याला मीठसुद्धा लावून घेऊया. आता आपलं मीठ चोळून झालं आहे. आता आपण त्याला लाल तिखट लावून घेऊया. तुमच्याकडे तुम्ही जो लाल तिखट तुम्ही वापरता तुम्ही तो वापरू शकता. मी इथे मालवणी मसाला वापरला आहे. व्यवस्थित असा मालवणी मसाला लावून घेऊया आणि तिखट तुम्हाला जसा आवडेल तसा ठेवायचा आहे, कारण की आपण जी स्टफिंग बनवली आहे त्यातसुद्धा आपण हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. आपला लाल तिखट आता लावून झाला आहे. आता आपण आपलं जे स्टफिंगसाठी वाटप बनवून घेतलं होतं ते भरून घेऊया. वाटप भरपूर असं व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे. जितका जास्त मसाला तितकी छान त्याला चव लागेल. पहा, व्यवस्थित असा हाताने तो मसाला भरून घ्यायचा आहे. जितका जास्त व्यवस्थित तुम्ही स्टफ करू शकता, जितका जास्तीत जास्त मसाला भरू शकता तितका आपण मसाला भरून घेऊया. पहा, माझा एक माशात मसाला भरून झाला आहे. आता तसाच मी दुसऱ्या माशात सुद्धा मसाला भरून घेते. आपले दोन्ही मासे मस्तपैकी स्टफ करून झाले आहेत. पहा, तयार आहे दोन्ही मासे. 5 ते 10 मिनिटं त्याला पुन्हा रेस्ट करू देऊया. तोपर्यंत आता आपण इथे तवा तापायला ठेवूया. आता माशाला सगळीकडून व्यवस्थित असं तांदळाचं पीठ लावून घेऊया. थोडीशी सुद्धा जागा न ठेवता व्यवस्थित असा सगळीकडून तांदळाचं पीठ लावूया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे रवा सुद्धा लावू शकता किंवा रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही मिक्स करून सुद्धा लावू शकता. आता मी शॅलो फ्राय मासा करायला पॅनमध्ये तेल टाकत आहे. आपलं तेल तापलं आहे. तांदळाचं पीठ लावून तयार झालेला मासा त्यात ठेवूया आणि इथे आपण दुसरा मासा सुद्धा तयार करून घेऊया.
तुमचा तवा जर छोटा असेल तर तुम्ही एक एक असा मासा फ्राय करून घ्या. मी दोन्ही मासे एकाच तव्यात टाकत आहे. बघा, व्यवस्थित असा आपण एका साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मासा भाजून घेऊया. आपला हलवा मासा एका साईडने व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. आता आपण त्याला परतूया. पहा काय सुंदर कलर आला आहे तो आणि मस्त खरपूस भाजून झाला आहे. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित असा भाजून घेऊया. आपला मासा दोन्ही साईडने व्यवस्थित असा भाजून झाला आहे, सुंदर त्याला कलर आला आहे. आता आपण त्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला मासा खायला तयार आहे. पहा, वाटतोय ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल. तयार आहे आपला स्टफ हलवा फ्राय. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा कसा झाला आहे तो.